नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण परीक्षा शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा, आज याचा चौथा दिवस, तीस तारीख आहे आज. आज दिवस आपण मागे ज्या काही तीन दिवसाचं तुम्हाला लाईव्ह कव्हरेज दिलेलं आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बऱ्याचशा प्रतिक्रिया आपल्याला त्यामध्ये दिल्या गेल्या. नक्कीच त्यांचा असणारा सुअनुभव आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा ठरत आहे. आपण यापुढेही ज्या जेवढ्या काही शिफ्ट्स आहेत त्याच्या प्रत्येक आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर घेऊयात आजच्या जो पहिली शिफ्ट दिवसभरामधली झाली त्या शिफ्टमधील असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुअनुभव. ठीक आहे, पहा नुकतंच एक्झाम सेंटरवरून ताई आलेले आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आजचा त्यांना अनुभव कसा होता? ताई मला सांगा आजचा एक्झाम कसा होता ते?
पेपर अतिशय छान होता, फक्त प्रॅक्टिसचा विषय आहे.
हा,
प्रॅक्टिस म्हणजे ज- ज्यांची फुल प्रॅक्टिस आहे त्यांना म्हणजे अतिशय सोपा जाईल पेपर.
सोपा जातो
टाइम मॅनेजमेंट झाले की तुम्ही जिंकला.
टायमिंग. आणि इथून मागे जे तीन दिवस जसा एक्झामाचा जो फॉर्मॅट होता, जसं मॅथ रिझनिंग असेल, अगदी त्याच पद्धतीने होता का? त्यात काय बदल?
हो हो, अगदी त्याच पद्धतीने.
काठिण्य पातळी
क्वेश्चनची काठीण्य पातळी थोडीफार बदलली असेल, पण इतकं पण हार्ड नाही किंवा कसं म्हणजे इझी टू मॉडरेट आहे.
हा इझी टू मॉडरेट. मॅथ रिझनिंगचे काय प्रश्न कशा स्वरूपाचे होते? आकृत्यांवरती आले होते, बैठक व्यवस्था
हो, रिझनिंग आकृत्या आले होते, सिम्प्लिफिकेशन,
आणि मानसशास्त्र, मराठी, इंग्रजी सहजासहजी उत्तरं सोडण्यासारखी होती.
उपयोजनात्मक उपयोग. हो,
म्हणजे पूर्वी जसं तीन दिवसात आपण अनुभव घेतला की त्यांची काठिण्य पातळी खूपच सोपी होती, म्हणजे प्रश्नांचे स्वरूप खूपच
सोपी म्हणता येणार नाही, फक्त प्रॅक्टिसचा विषय आहे. प्रॅक्टिस केली पाहिजे, वेळ मॅनेज होत नाही, खूप खूप प्रॅक्टिस करावी.
वेळ पुरला सगळा तुम्हाला? साधारणतः किती प्रश्नांपर्यंत तुम्ही कव्हर केलं?
एकशे दहा पर्यंत.
एकशे दहा. आणि नंतर तुम्हाला किती कालावधी राहिला?
नंतर नंतर अं, प्रश्न वाचायला थोडासा वेळ लागत होता, त्याच्यामुळे ऑप्शन ऑप्शनवर उत्तर काढलेलं.
वेळ लागत. हा, पण नक्कीच तुम्ही बऱ्यापैकी पेपर कव्हर केलाय.
प्रयत्न आहे.
हा, तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी कडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नुकतेच परीक्षा केंद्रावरून सर आलेले आहेत, आपण त्यांची एक दोन मिनिटांमध्ये प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर सांगा तुमचा आजचा अनुभव कसा होता?
आजचा अनुभव म्हणजे सर, पेपर हा इझी टू मॉडरेट होता आणि नॉन व्हर्बल रिजनिंग बऱ्यापैकी अवघडच होतं, म्हणजे अपेक्षेपेक्षा अवघड.
हा, म्हणजे इंग्रजीच आहे, बरोबर, आकृत्यांवरचे, ठीक आहे, बर बर,
न आकृती आकृत्या पुढची आकृती कोणती असेल हे आणि दोन आकृत्यातलं रिलेशन काय आहे हे पुढं सोडून सांगा.
हा,
हा प्रश्न तेवढा जास्त वेळ का होता, बाकी असं विशेष अवघड असं काय नव्हतं.
अवघड म्हणजे परीक्षेच्या मागे जसं स्वरूप होतं त्यामध्ये काही बदल झाला होता का?
बदल काहीच नाही आहे, हाच पॅटर्न आहे आणि सगळं आहे असंच आहे.
बुद्धिमत्तेचे जे येणारे प्रश्न होते त्याच्यामध्ये साधारणतः किती कालावधी लागत होता तुम्हाला?
अं, सगळे प्रश्न इझी सुटत होते नॉन व्हर्बल रिजनिंगचे आणि अं, जे हे होते पझल त्या तेवढ्या वेळ खाऊ होतं.
पझल वेळ खाऊ. समजा जर आपण पझल सोडवण्यामध्ये किंवा बैठक बैठक म्हणजे बैठक रचनेमध्ये जर वेळ जास्त घालवला तर पुढे त्याचा परिणाम होत होता का?
शंभर टक्के, कारण सर मानसशास्त्राचे आणि मराठी इंग्लिशचे प्रश्न एकदम सोपे होते.
ते प्रश्न आले पाहिजेत आपल्या समोर, गेलो पाहिजे.
हा, आपण तिथपर्यंत गेलो तर ते नक्कीच जमतील, येणार नाही असं नव्हतंच.
अगदी बरोबर आहे. तुम्ही साधारणतः किती प्रश्नांपर्यंत बऱ्यापैकी टाइम कव्हर केला होता?
मी एकशे पासष्ट ते सत्तर पर्यंत मी कव्हर केला.
अरे वा, छान.
माझे तीस प्रश्न ते पण सिटिंग अरेंजमेंटचेच राहिले.
सिटिंग अरेंजमेंट पण बऱ्यापैकी तुम्हाला सुरुवातीला आले होते मानसशास्त्र, मराठी आणि इंग्रजीचे का मध्यंतरीच्या टप्प्यामध्ये?
हा, आणि नॉन व्हर्बल रिजनिंग मी सुरुवात शंभर पासून केली होती सोडवायला, म्हणजे डायरेक्ट शंभर
अरे वा, म्हणजे सरांनी असं असा एक ट्रिक यूज केली की अगोदर शंभर पासून स्टार्ट केले आणि नंतर पहिले प्रश्न आहे, त्याचा फायदा झाला तुम्हाला?
हा, शंभर ते दोनशे आणि परत नंतर शंभर टक्के सर, कारण माझ्यासाठी शेवटचा दीड मिनिट शिल्लक राहिला होता.
बर बर. बघा नवीन एक हा
म्हणजे एक वीस प्रश्नांना मी तुक्के मारले, म्हणजे कारण वेळ कमी होता, अंदाज घेऊन बरोबर सोडवत, पण दोन मिनिट शिल्लक राहिले, दीड ते दोन मिनिट.
बर, म्हणजे सरांचं असं मत आहे, नवीन एक सरांनी माहिती दिली की मध्यातून सुरुवात केली, सरांना असा अनुभव आला की बऱ्यापैकी प्रश्न कव्हर करण्यास सोपं गेलं.
कारण टेस्ट सिरीजला मी तसंच डेमो पाहिला होता सगळा, मी घरी प्रॅक्टिस केली त्यानुसार मी केलं आणि सेक्शन होतं.
हा अगदी बरोबर, अगदी बरोबर. तुम्ही बऱ्यापैकी पेपर कव्हर केलेला आहे.
हो, एकशे
नक्कीच तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
thank you.
नुकत्याच ताई आपल्या एक्झाम सेंटरवरून आलेले आहेत, त्यांचं मत जाणून घेऊयात, त्यांना पेपर कशा स्वरूपात गेलेला आहे. मॅम सांगा तुमचा अनुभव स्वतः.
पेपर खूप इझी होता.
बर.
टाइम मॅनेजमेंट हा मुख्य त्याचा टास्क आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण कॅल्क्युलेशन जे करतो ते आता सगळे फोनवर करतो ना, युजिंग कॅल्क्युलेटर, तर ते आपल्याला ऑन पेपर करायचे.
हा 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 हा.
सो पाढे पाठ असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
अरे वा.
पाढे, स्क्वेअर, क्यूब आणि अ, मूळ संख्या, संयुक्त संख्या, हे जे काही कॉन्सेप्ट आहे ह्या लर्न करून ठेवा.
हा
आणि अ, जो प्रश्न हार्ड वाटतोय स्किप करा, पुढे जा, परत व- यायला वेळ मिळत नाही.
स्किप करा म्हणण्यापेक्षा तो हा अटेम्प्ट करून, हा हा महत्वाचा शब्द आहे.
अटेम्प्ट करून अटेम्प्ट करून पुढे झाला.
हा
कारण आणि अ, काही मुलं लास्ट सुरू करतात, म्हणजे शेवटून सुरू करतात ते, पण त्याला नेक्स्ट नेक्स्ट येत नाही, म्हणजे प्रिव्हियस बटन दाबावं लागतं, मग आधीचा क्वेश्चन आपल्याला
हा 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 म्हणजे
त्याच्यात टाइम जातोय.
येतो.
ताईंचं असं मत आहे की समजा तुम्ही शेवटून सुरुवात
हम्म.
हां,
केली तर तुम्हाला नेक्स्ट करता येणार नाही, त्या नंबर पर्यंत जावं लागेल आणि मागे यावं लागेल.
त्यामुळे ही मेथड वापरूच नका की मी अ, दोन,
बर, बघा दोन्ही वेगवेगळ्या प्रकारच्या, आत्ताच आपण याच्या आधी एक बाईट ऐकली, त्यांचं म्हणणं असं वेगळ्या पद्धतीचं होतं, ताईंचं म्हणणं म्हणजे आता तुम्ही तुम्ही समजून घ्यायचंय की आपण कोणता मार्ग यूज करायचा आहे.
कारण आपण स्टार्टिंग पासून गेलं की ऑटोमॅटिकली नेक्स्ट क्वेश्चन ओपन होतो, पण लास्ट पासून स्टार्टिंग करू नका.
हा बर ठीक आहे.
आणि मला पर्टिक्युलरली एकशे एक्क्याण्णव पासून सगळे इझी क्वेश्चन होते, मे समानार्थी शब्द, शुद्ध लेखन वगैरे असंच होतं.
अरे वा
त्यामुळे thank God की मी एकशे एक्क्याण्णव पर्यंत पोहोचले ॲटलिस्ट.
अरे वा अरे वा अरे.
त्यामुळे टाइमकडे लक्ष ठेवा, की काही नाही.
मॅथ रिझनिंगचं प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
सिम्पल आहे, सिम्पल.
मॅथ्सचे सिम्पल होते, शेकडा नफा, शेकडा तोटा हे मी अटेम्प्ट केलेच नाही, कारण त्याला वेळ लागतो पर्सेंटेज वाईज.
वेळ लागतोय.
पण सिम्प्लिफिकेशन, पदावली, बोडोमस रूल हे खूप इझी होतं,
हा हा अरे वा, म्हणजे सोप्या पद्धतीचे विचारले, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र
सोपे आहेत. हो, येस, ते एकदम इझी आहे मानसशास्त्र.
होय. मराठी मानसशास्त्र सगळं उपयोजनात्मक आहे.
उपयोजनात्मक सहजासहजी सुटण्यासारखे.
सहजासहजी सोडवणार.
म्हणजे बाकी तुम्ही जर मॅथ
आणि I C टीचे क्वेश्चन आहेत एक
आयसीटीचे, आणखीन एक महत्वाची आपल्यासाठी आहे की आयसीटीचे सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत,
I C T
क्वेश्चन विचारले गेले.
नक्कीच त्यावरही विद्यार्थ्यांनी तयारी करावी असं मला वाटतं.
परत विद्यार्थी केंद्रित, शिक्षक केंद्रित असे क्वेश्चन मानसशास्त्राचे विचारले गेले.
मानसशास्त्रामध्ये विचारले गेले. अरे वा छान.
आणि मॅथ्स मध्ये पण बोट, प्रवाह असे क्वेश्चन आहेत, याच्यावरती क्वेश्चन.
बोट प्रवाहाचे प्रश्न आले होते.
आणि शास्त्रज्ञाचा एक पण क्वेश्चन नव्हता.
शास्त्र
स्किनर, थॉर्नडाईक.
शास्त्रज्ञाचे होता, मानसशास्त्रामध्ये होता.
म्हणजे याचा अर्थ काय की इथून मागे जे काही आपण पेपर मागे म्हणजे दोन हजार बावीस म्हणा सतरा म्हणा बघत होतो की कंटेंट वरती, उदाहरणार्थ मानसशास्त्राच्या जो आपला कंटेंट आहे त्याच्यावर विचारत होते, परंतु या वर्षी असं आपल्याला पाहायला मिळतंय की बऱ्यापैकी प्रश्न हे उपयोजनात्मक येत आहे, म्हणजे आपले ते हातचे मार्क आहेत असं मला वाटतं.
पत्ती वगैरे असतात असे मार्क. हा, म्हणजे आपण आन्सर
हा नक्की. पाहता क्षणी फक्त
रट्टा मारणे हा कॉन्सेप्टच नाहीये.
नाहीये.
कुठलंही साल विचारलं नाही, कुठला जनक, कोणी कोणी राजधानी, कॅपिटल काहीच नाही.
हा,
फक्त सिम्प्लिफिकेशन आणि आन्सर हाच कॉन्सेप्ट.
अरे वा,
शास्त्रज्ञांवर दोन क्वेश्चन होते मानसशास्त्रामध्ये.
मानसशास्त्रामध्ये. ठीक आहे, म्हणजे आणखीन आपल्याला नवीन नवीन माहिती मिळते नक्कीच. विद्या फॉर्मॅट अगदी आज चौ आज नाही, हा ही एक माहिती आपल्यासाठी नवीन आहे.
फॉर्मॅट कालचा होता तो आज नाही. चेंज म्हणजे जे चॅप्टर तेच आहे सेम, हा विचारण्याची पद्धती.
चॅप्टर तेच आहेत, फक्त प्रश्न विचारण्याची पद्धती बदल. ठीक आहे, खूप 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 सुंदर अशी माहिती देत आहे तुम्ही.
मराठीचं व्याकरण एकदम सोपं आहे, म्हणजे पाहता क्षणी लगेच आन्सर.
लगेच येत आहे.
फक्त रिझनिंगचं काय डायग्राम स्किपच करावं, अटेम्प्ट करायच्या पण तुक्का मारून.
हा हा, तिथे वेळ खूप जातोय असं बऱ्याच जणांचं मत आलं. खूप सुंदर आणि खूप छान अशी माहिती, विस्तृत स्वरूपाची माहिती दिली. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न मॅम दोन्ही तुमचंही आणि तुमचंही पूर्ण व्हावं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुम्हाला खूप सारे
आणि मला एक सांगायचं होतं, एक क्वेश्चन जर लास्ट म्हणजे पहिल्या एक तासात सुरुवातीपासून केले तर नंतरच्या एक तासामध्ये शेवटून सुरुवात करायची, कारण तर शेवटचे क्वेश्चन खूप सोपे आहेत.
हं हा बर बर, सोपे म्हणजे
मराठीचे तर खूप सोपे होते, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, मग ते क्वेश्चन सोपे राहिले जातात, कारण तर आपण इकडचे सॉल्व्ह करत होतो.
बर बर, खूप सुंदर अशी माहिती दिली. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी. ठीक आहे, thank you. हा ताई आलेले आहेत नुकत्याच एक्झाम सेंटरवरून. आजचा त्यांचा अनुभव कसा होता एक दोन सेकंदामध्ये आपण पाहूयात.
पेपर खरंच खूप इझी होता.
हा
आ, जर तुमचं टाइम मॅनेजमेंट झालं तर काहीच प्रॉब्लेम नाही येते.
हा, मॅथ मॅथ रिझनिंगचं स्वरूप
फक्त मॅथ्स रिझनिंग स्वरूप जे तुम्हाला गेल्या वर्षी तीन पेपरला जे सांगितलं सेम एक्झॅक्ट तेच स्वरूप होतं, चेंजेस काहीच नव्हते.
म्हणजे मागचे झालेले अगदी तसंच होतं.
आणि मॅथ्स खूप सोपं होते, एकदम इझी लेवलचं होता.
वेळ जास्त कुठे लागत होता रीड करण्यात, स्क्रोलिंग?
वेळ जास्त क्वेश्चन रीड करण्यातच, बाकी काय नाही. रीड करण्यात आणि स्क्रोल खालीवर करण्यातच वेळ जात होता, बाकी काय नाही.
हा अगदी बरोबर,
फक्त टाइम मॅनेजमेंट आणि स्क्रोल खालीवर करण्यात, इकडे तिकडे सरकवण्यातच वेळ जात होता.
वेळ जात होता.
आणि क्वेश्चन कसे होते, जर थोडेसे ब्रॉड आले तर ते खाली पण दिसत होते, त्याच्यामुळे स्क्रोल परत खाली घ्या, परत इकडे लेफ्ट साईडला वळवा, वरती खाली अपडाऊन कर, त्याच्यामध्ये वेळ गेला.
हम्म हा, त्याच्यामध्ये वेळ जातो. बाकी प्रश्न सोपे होते.
एक्झामची लेवल खूप इझी टू मॉडरेटच होती, काही फार डिफिकल्ट नव्हते, इझीच होते क्वेश्चन.
हा हा हा, मराठीचे कोणते प्रश्न?
मराठीचे पण सोपे होते, एक वचनी होते, म्हणजे निश्चितपणे एक वचनी काय येतील ते सांगा, परत समानार्थी विरुद्धार्थी लिंग तेच.
अरे वा, हा
आणि काळावरती नव्हता आला आज प्रश्न, अं, सोपेच होते.
नव्हता आला. इंग्रजीच्या प्रश्नांमध्ये
इंग्रजीचे अं, तेच वर्ड कोणतं त्या ठिकाणी डेफिनेट बसेल, आणि अं, त्या ठिकाणी पॅराजंबल नव्हता आला, तो न- नाही दिसला मला, पॅराजंबल नव्हता.
बर बर, पझल सॉरी तुम्हाला पॅराजंबल. हा
अं, परत नंतर मानसशास्त्राचे सगळे उपयोजनात्मक प्रश्न होते आणि एकदम इझी होते, वाचले तरी ते लगेच समजणार, आन्सर लगेच कळेल असं पोचणार.
ठीक. आणि मानसशास्त्राचं स्वरूप उपयोजनात्मक होते लगेच, फक्त ते आपण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं.
हा हा फक्त त्या प्रश्नाचा अर्थ समजला की लगेच ते समजून जात होता आन्सर.
तुम्ही किती प्रश्न किती प्रश्न साधारणतः कव्हर केले
मी वन ट्वेंटी प्लस आन्सर दिलेत सगळे, आणि तिथून पुढे नंतर मग अं, जसं येईल तसं म्हणजे नंतर सलग वन ट्वेंटी सलग सोडवले आणि तिथून पुढे मग टाइम कमी असल्यामुळं बरेचसे तुके काय मारले आणि तिथून मग थोडेसे सोपे पण आले होते इंग्रजीचे, जसे की ऍड्रेस मॅचिंग.
आणि नंतर किती? अगदी सगळं.
हा, तो खूप सोपं होता, ते सोपे होते, ते बघितलं तरी अं, लगेच समजत होतं.
हा, तो सोपे प्रश्न होता, तो सोपा.
त्याच्यामुळं आकृत्यांवरती बरेच क्वेश्चन होते, फक्त थोडेसे हा
आकृत्यांवरती आज विचारलं बघा, कालही आपण बऱ्याच आपल्या एक्सप्लेनेशन मधून सांगितलं होतं की आकृत्यांवरती खूप सारे प्रश्न विचारले जात होते. ताईंचंही म्हणणं अगदी तेच आहे. म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा की अजूनही फॉर्मॅट तोच आहे,
आकृत्यांचे सोपे होते. हा, फॉर्मॅट तोच आहे सेम, नवीन काहीच पॅटर्न नाही, फॉर्मॅट तोच होता.
वेळ वेळ फक्त व्यवस्थित.
हा, टाइम मॅनेजमेंट आणि स्क्रोलिंगचं तेवढं मॅनेज झालं पाहिजे.
खूप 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 खूप
पेपरला येण्यापूर्वी खरंच ते स्क्रोलिंगचं मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे, अदरवाईज
खूप सुंदर आणि खूप अगदी विस्तृतपणे मॅडमनी सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्ही पेपर छान दिलेला आहे. तुमचं शिक्षक शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीकडनं खूप सारे शुभेच्छा.
हो होईल. Thank you, thank you sir.